नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर शहरातील पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी या ठिकाणी मुस्लिम व्यावसायिकांना गावकऱ्यांनी व्यवसाय करण्यासाठी बंदी घातली. या बंदीचा ठराव पंचायत समितीचे बीडीओने रद्द केल्यानंतर काल मढी येथे हिंदू जागर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस मंत्री नितेश राणे, अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, श्रीरामपूरचे सागर बेग यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री निलेश राणे यांच्या हस्ते महाआरती करून ही सभा पार पडली.
बघा, असं आहे, आमच्या मढीचे सरपंच <clears throat> मरकटजी असतील आणि ग्रामस्थांनी एक अतिशय अभिनंदन करावं असा ठराव केलेला आहे, धाडस केलेला आहे. जिथे हिंदू धर्म सोडून दुसरे कोणालाही धर्माला तिथे दुकान लावण्याची परवानगी नाही, कारण का अन्य धर्माचे लोक येऊन आमच्या जत्रेचे पावित्र्य कमी करतात, तिथे मा-, मांस मट-, मटनचे सगळे दुकानं लावतात, तिथे आठ आठ नऊ नऊ दिवस आंघोळ करत नाही, सगळी घाण तिथे करतात. त्याच्या विरुद्ध आमच्या हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी आमच्या मरकजी सरपंच आणि त्यांच्या ग्रामस्थांनी अगर ती भूमिका घेतली असेल तर ती स्वागतार्हच आहे. मी तर बोलीन अन्य गावांनी, महाराष्ट्रातल्या अन्य गावांनी, मोठ्या मोठ्या देवस्थानांनी ही भूमिका आणि असे ठराव करायला सुरुवात केला पाहिजे, जेणेकरून आमच्या धर्माच्या विरोधात हे जे काही मोठं षडयंत्र सुरू आहे हा, ते बंद होईल.
सर, एकीकडे मग दुसरीकडे बहिष्कार टाकण्याचा प्रकार आहे या पद्धतीने.
कारण खरेदी जे आहे तर ते आपल्या धर्मातलेच लोकांना.
अहो पण बरोबरच आहे ना, तिथे येऊन अगर मांस मट्टी मट म-, म-, विकलं जात असेल, अहो इस्लाममध्ये मूर्तीपूजनला परवानगी नाही आहे, तुम्ही कुराण वाचा. तर जिथे तुम्हाला तुमच्या धर्मामध्येच अगर मूर्तीपूजन लिहिलेलं नाहीये तर तुम्हाला तिथे दुकानं लावायची कशाला आहे, आमचा धर्म खराब करण्यासाठी? मग हे जे काय षडयंत्र आहे ना, ह्याच्या विरोधात मी असो, आमचे संग्राम जगतापजी असतील आणि आम्ही सगळे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते एकत्र येऊन या विरुद्ध आम्ही भूमिका मांडलेली आहे.
सर, बहिष्कार बहिष्कार
ठराव रद्द केला होता त्यांनी, ठराव का केलेला आहे?
ते तांत्रिक कारणं होती. परत एकदा आमचे मरकटजी ठरावासाठी जे काही कागदपत्र लागतील त्या पद्धतीने बीडीओ कडे सबमिट करतील आणि बीडीओ योग्य ते निर्णय घेतील.
सर, एक.